हॅलो फ्रेंड, मी ठेवत आहे कढई तापायला. मी करणार आहे छोलेची भाजी. कढई तापायला ठेवलेले, कढई तापलेली आपली, मी तेल टाकून घेते. बघून घ्या, तेल टाकून घेते. आता मी त्यात जिरे मोहरी टाकून घेते. जिरे टाक मोहरी टाकून दे, जिरे टाकून घेते. पूर्ण हे झाल्यावर ना आपण हा एक कांदा चिरलेला आहे तो पण टाकून घेऊया. आणि छोलेच्या भाजीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. हे सगळं मी कच्चं घेऊन बारीक केलेलं आहे. छान असं परतायचं आपल्याला. आता आपलं जिरी मोहरी पूर्ण उडायला लागली. आता आपण कांदा टाकून घेऊया. आता आपण त्यात दोन लाल मिरची पण टाकून घेऊया. कांदा असा पूर्ण लाल करू द्यायचा नाही. आपलं हे वाटण पण भाजायचं आहे, त्यात मिक्स होऊन जाईल. आता मी वाटण करून टाकून घेते. आता वाटण मी हलवून घेते, छान असं भाजून घेते. छान असं भाजून घेऊया. तेल सुटायला लागले आपल्या ह्याला. हा छोले मसाला मी टाकून घेते त्यात पूर्ण एक पुडी टाकून घेते, म्हणजे टेस्ट भाजीला छान येते. कारण की त्यात धने सगळं गरम मसाला पण असतो थोडाफार. आता मी टाकून घेतलेला आहे. छान असं भाजून घेऊया मस्त भाजत आलेला. आता तेल सुटते आपल्या ह्याला. थोडंसं पाणी ओतून घेऊया, म्हणजे छान अशी गिरवी आपली शिजून जाईल. ह्याला खोबरं वगैरे काही नाही वापरलेलं मी. मी इथे घेतलेलं आहे काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद घेतलेला आहे. आपला घरगुती मसाला आहे. कोणाला हवा असेल तर ऑर्डर करा. थोडंसं अजून पाणी टाकून घेऊया, म्हणजे एक जीव होतोय चांगला आपला मसाल्याचा.
जेवढं पाणी टाकून ग्रेव्ही शिजवल ना तेवढी भाजीला चव येणार. आता आपल्या भाजीला तेल पूर्ण सुटलेलं आहे, पाहून घ्या. ते छोल्यामध्ये जेवढी भाजी करायची तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे मी, ह्यात काय टाकलेलं नाही मीठ. तुम्हाला ह्यात टाकून करायचे असेल तरी पण भाजी करू शकता, पण छोलेला छान चव येते म्हणून छोलेमध्ये मीठ टाकायचं कधी पण. आपले छोले छान असे शिजलेले आहेत,
झाली कशी का बदली?
पाहून घ्या. मसाला आपला चांगला मस्त असा दहा मिनिटं शिजवलेला आहे मी. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया तेलामध्ये आणि हलवून घेऊया.
अरे ते जाऊ दे, आहे तर नंबर आता.
छान असा मसाला शिजलेला आहे. आता आपण छोलेची भाजी टाकून घेऊया, म्हणजे छोले शिजवलेले टाकून घेऊया. पाहून घ्या आपली भाजी कशी छान अशी झालेली. बारीक करते गॅस, म्हणजे वर तर्री आलेली दिसेल तुम्हाला.
आता दिला ना मी. हा नंबर दिला कोणाचा माझ्या बी लक्षात नाही. हे बोलतो पुस्तकावर नंबर असेल ना.
आपली भाजी मस्त असं शिजत आलेली आहे बघा. लय घट पण नाही, लय पातळ पण नाही. थोडंसं गरम पाणी पण टाकून घेऊ. आपली भाजी बघा तयार झालेली आहे मस्त अशी तर्रीदार. मी काढून दाखवते भाजी तुम्हाला, छान अशी झालेली आहे. गॅस बंद करते. पाहून घ्या आपली भाजी कशी झाली आणि कलर कसा आला ते पण सांगा कमेंटमध्ये. छोलेची आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.